अशा पद्धतीच्या जर मोठ्या गाई जर असल्या, तुम्ही 10 सांभाळणार, त्यातल्या जर असल्या दोनच असल्या ना तर या 10ला भारी आहेत गाई. एवढं म्हणजे 100%.
आता त्यांचं सांगितलं की 70 लिटर प्लस दूध देणार, देऊ शकते का गाई?
हो, कारण हो देऊ शकते गाय, कारण की हिच्या ज्या वेन्स वगैरे आहेत ना, 5 लाख रुपयाला आणल्या आणल्या पैलवानांना मागितलेली गाई.
हा?
मी त्यावेळेला पैलवानांना म्हणलो, आणल्या आणल्या 5 लाख रुपयाला मागितलेली,
आणले आणले.
गाडीत.
पण मी पैलवानांना म्हणलो पैलवान द्या की, पण अशा पद्धतीची गाय म्हटलं मी बघितलं नाही.
हा.
त्यावेळेला पैलवान पण म्हणले की डॉक्टर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, ही जी गाय आहे ना ही ह्या नेकलेस मधला हा हिरा आहे.
हा.
किंमत मला आज मी आणलेल्यापेक्षा लाख 1.5 लाख रुपये ना मला 2 लाख रुपये वाढवून येतात. आज जर मी दिली ना, मला इतक्या किमतीला काय मागतात ना, ती किंमत सांगितली तर कमेंटचा पाऊस होईल.
नाही, तरी पण कळालं पाहिजे आम्हाला व्हिडिओच्या मध्ये.
7 लाख रुपयाला काय मागतात आपल्या, आता आपण देत नाही. 7 लाख रुपयाला मागतात.
मग आता ही गाय कशासाठी ठेवणार आहे?
म्हणजे ज्याला जेवढ्याला समजलं त्याने तेवढ्याला, कोणी 4ला मागितली, कोणी 5ला मागितली, 5.5, 6, सगळ्यात हायेस्ट 7 लाख रुपयाची मागणी या गायला आता आजच्या तारखेला, पण आपण देत नाही गाय. तुम्हाला मी 70 लिटर म्हणलो ना, 70 लिटर जर गायनं दूध दिलं नाही ना, ती गाय मी एखाद्या प्रयोगशाळेला फुकट देऊन टाकेल अशीच.
मंडळी, जय जवान जय किसान. नेहमी आपण pailwan dairy farm Satara road यांची व्हिडिओ दाखवत असतो, परंतु आज आल्यानंतर ना आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मी एवढी मोठी गाय बघितली नव्हती. बँगलोरमध्ये मी खरेदीसाठी गेलो होतो किंवा अनेक ठिकाणी गेलो होतो, परंतु एकदम जबरदस्त असं माप बघू शकताय आपण. बैल मैदानात अनेक मोठमोठी बघतो व्हिडिओच्या माध्यमातून, परंतु गाईचं माप बघू शकताय. माझी 168 170 हाईट आहे. माझ्या हाईटच्या लेवलच्या गाईचं संपूर्ण शरीर आहे आणि एवढी मोठी गाय आपल्याला बघायला मिळते. अजून यापेक्षा कसल्या किती चांगल्या गायी आहेत किंवा काय, संपूर्ण माहिती आपण सागर चव्हाण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सागर दादा नमस्ते.
नमस्कार.
अनेक वेळा आता तुम्ही व्यापारीच वर्ग किती केला तरी तुमची वस्तू सरस म्हणून दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न करणार, आणि खरोखर मी आज स्तुती केली, कधी गायींची एवढी स्तुती करत नाही.
काय की
काय कुठून खरेदी किंवा काय सांगचाल या गायीविषयी?
ही गाय पंजाबवरून आपण आणलेली आहे.
हा,
आता आज 28 दिवस झालेत माझ्या गोट्यात आणून. 15 तारखेला लॉट उतरलेला. मग मागं पंजाबला जायचं, आपण व्हिडिओ मध्ये सांगितलेलं पंजाबला जाणार आहे, तर पंजाबला गेलो होतो. 9 गाय खरेदी केल्या पंजाबमध्ये. आता त्याच्या आधीच आपण आपला अनुभव आता वैयक्तिक पंजाबच्या गाय आणण्याबद्दलचा आणि स्वतः आता घेतलेला वेगळा अनुभव, आणि फक्त ब्रिडिंग हा विषय डोक्यात होता. व्यापाराच्या दृष्टिकोनातून काय गाय आणल्या नव्हत्या. गाय याच्यासाठी आणलेल्या की ज्याला ब्रीडवर काम करायचे त्याच्यासाठी आपण त्या गाय बऱ्यापैकी आणल्या होत्या. 9 आणलेल्या, 9 मधनं मी 3 गाय सेल केल्या आणि 3 गाय माझ्या, सॉरी 6 गाय आपल्या गोट्यात आता आहेत, उपलब्ध आहेत.
आता तसं म्हणायला गेलं तर एवढं मोठं माप तुम्ही शेतकऱ्यालाही गाय विकायचं म्हटलं तर कुठला शेतकरी घेऊ शकत नाही एवढ्या मोठे.
आणि नाही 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 असं नाही म्हणू शकत. बाबा, काय होतं माहितीये का की ही जी किंमत पैशात नाही होत, हा कसं नाद आहे.
हा हा
आता कसं माहितीये का, आता एखाद्याकडे 200 गाय असतील पण त्या 200 मध्ये ही गाय नाही. कुणीही चॅलेंज करू द्या की मी ह्या गायीला चॅलेंज करीन ब्रीडच्या बाबतीत, दुधाच्या बाबतीत, प्रत्येक गोष्टीत नाही होऊ शकत. कारण ही गाय आहे ना पंजाब मधल्या जो सगळ्यात टॉपर गोटा आहे तिथे ग्रेवाल फार्म म्हणून गुरप्रीत ग्रेवाल, जगरावमध्ये गोटा आहे त्यांचा, मोगा डिस्ट्रिक्ट मध्ये येतं. त्या माणसाच्या दरवर्षी कॉम्पिटिशनला गाय असतात. त्याच्या गोट्यातली टॉपची गाय म्हणजे आपण घेतली तिथनं, त्या गोट्यात मी खरेदी केली. गायला 90 दिवस बाकी असताना खरेदी झाली आहे. त्या गायला अजून गायला आता 9 तारखेपासून 8वा महिना सुरू झालाय. ही गाय सरासरी ऑक्टोबरच्या 22-23 तारखेपर्यंत होईल. आणि स्वतः इम्पोर्टेड सिमेंटच्या 9व्या जनरेशनची गाय आहे. हिचं मागच्या 8 पिढ्यांचा रेकॉर्ड आहे माझ्याकडे आणि ती पण एकदम व्हिडिओ प्रूफ आहे. त्या गोट्याबद्दल तर सगळ्यांना माहिती आहे. आता जी लोक पंजाबला गेलेले आहेत त्यांना त्या गोट्याबद्दल चांगली माहिती आहे. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जबरदस्त म्हणजे काय माहिती आहे का, ही गाय ज्यावेळेस तयार होईल, आता आपण तर 100% चॅलेंज घेतले की ही गाय मी वेल्यानंतर ह्याचं लाईव्ह मिल्किंग करणार. ही जी किंमत मला आज मी आणलेल्यापेक्षा लाख 1.5 लाख रुपये ना मला 2 लाख रुपये वाढून येते. आज जर मी दिली ना, मला इतक्या किमतीला काय मागतात ना, ती किंमत सांगितली तर कमेंटचा पाऊस होईल.
काय तरी पण कळालं पाहिजे आम्हाला व्हिडिओच्या.
7 लाख रुपयाला काय मागतात आपल्या, आता आपण देत नाही, 7 लाख रुपयाला मागतात.
मग आता ही गाय कशासाठी ठेवणार आहे?
म्हणजे ज्याला जेवढ्याला समजलं त्याने तेवढ्याला, कोणी 4ला मागितली, कोणी 5ला मागितली, 5.5, 6, सगळ्यात हायेस्ट 7 लाख रुपयाची मागणी या गायला आता आजच्या तारखेला, पण आपण देत नाही. गाय मला द्यायची नाही, मी त्याची किंमतच केली ना अजून. मी कोणाला म्हणजे अशी किंमत सांगितली नाही की इतकं पैसे आले तर मला काय द्यायची आहे.
मग आता नक्की ही गाय आणली कशासाठी? तुम्ही कॉम्पिटिशन मध्ये उतरवणार आहे?
काय झालं माहितीये का, तिथे मला ते एक शब्द माझ्या डोक्यात बसला. ती काय मला म्हणली, ते पंजाबचे आमचे आता बरेच मित्र आहेत माझे तिथं, त्यांच्याबरोबर चर्चा झाली होती. काय म्हणले, महाराष्ट्रात लोक काय घेतात, म्हणजे तुम्हाला काय पाळा येत नाही, म्हणले तुम्ही आमच्यावर दूध काढू शकत नाही. त्याच्यासाठी मी त्यांच्याकडनं खासगी रिक्वेस्ट करून काय घेतलेले आहे. आणि आपल्याला दाखवायचे की महाराष्ट्रात सुद्धा 70-75 लिटर दूध निघू शकतं आणि आपण काढणार. आपण उन्हाळ्यात राव बँगलोरच्या लोकल गायचं 48 काढलेलं, त्याच्यात डबल साईजची गाय आहे, दाताला शिल्लक आहे. ह्या गायच्या दुसऱ्या दाताचा रेकॉर्ड 70 लिटरचं आहे. एव्हरेस्टच्या सिमेंटची गाय आहे ही, एबीएस एव्हरेस्टची आहे. त्याच्या आईचं रेकॉर्ड सगळं एकदम टोटल सगळं रेकॉर्ड आहे माझ्याकडे मागच्या 8 पिढ्यांचं. आणि आता डार्कच्या सिमेंटनं गाभण आहे सेक्स ऑर्डरनं.
आता सध्याला महाराष्ट्रात कुठं तुम्ही आता महाराष्ट्रात सोडा किंवा आपल्या भागामध्ये
आपल्या गोट्यावर सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. कोणी चॅलेंज केलं ना, किती लोक गाय बघून गेल्यात, आतापर्यंत 2000 पेक्षा जास्त लोक गाय बघून गेल्यात. आणि ही गाय बघितली, जेवढ्यांनी बघितली ना आजपर्यंत एकही मला म्हणला नाही की स्वतः मी 12 वर्ष व्यवसाय करतोय, ह्या साईजची गाय मी नाही बघितली. फक्त साईज मॅटर करत नाही, दिसाय गाय नुसता बघा मोठा असून उपयोग नाही, त्याला ब्रीड पाहिजे.
ब्रीड काय काय बघितलं जाते आता ब्रीड मध्ये?
ब्रीड मध्ये ह्या मापाची गाय कोणापाशी नाही. सगळं त्याचा बॉडी स्कोअर, लेग स्कोअर, त्याची ब्लड लाईन, ही ब्लड लाईन वाली गाय आहे. आता ब्लड लाईन समजायला कसं होतं माहितीये का, जी ब्रीडर आहेत आता ब्रीडवर काम करतात त्यांना समजून जाईल ते विषय. आणि 6 दात आहे, दाताला शिल्लक आहे गाय. आता हिचं दात बघायचं म्हणजे आपल्या कोणातर दात पाडली तेवढी ताकद आहे त्याला, सोपं नाही.
आता सर्वात महत्वाचं शेपूट बघितलं तर एकदम गायच्या माप आता खिल्लार मध्ये बघा बैलांचं शेपटावरून ठरवलं जाते जातात.
तिची मागणं जेवढी हाईट आहे ना त्याच्या निम्म्या साईजचं शेपूट आहे त्याचं. विषय त्या ना त्याचा चौक वगैरे, त्याचा फिटनेस, त्याचं वजन आता 1035 किलो वेट आहे घ्यायचं. परवाच आम्ही मोजले टेपनं 1035 किलो. गाय तिथनं घेताना 970 केजी वेट होतं, माझ्याकडे 60-70 केजी वेट वाढलं.
हा,
म्हणजे आपण सांभाळली त्या लेवलची. म्हणजे मला वाटलेलं की आपल्याला काय सेट होते का नाही. ही गाय ह्या लॉटला पंजाबच्या सेट करायला 1.25 लाख रुपयाचं मेडिसिन लागलं. रेकॉर्ड आहे माझ्यापाशी की गायींना काय करावं लागतं. हा हिथनं पुढे मी गॅरंटीने सांगेन, ज्याला कोणाला पंजाबला जायचं ना त्याने एकदा आमची गाडी घेऊन जावा. त्या गायांना मेडिसिन लागू नाही म्हणून काय करायचं ते त्याला आपण 100% सांगू.
आणि गाय मरत नाही पंजाबची, एकही गाय मी मरून दिली नाही. एका गायची झाली ती कंडिशन टाईट माझ्या गायनं 7 दिवस काय चारा खाल्ला नव्हता. म्हणजे शेवटी शेवटी डॉक्टर पण म्हणले की आता ह्याच्या पलीकडे मी काय करू शकत नाही, पण तरी सुद्धा ती गाय जगावली, आपण आपल्या प्रयत्नाने जगावली. आणि गाय आता 25 लिटर दूध देते.
आता हे किती बाकी व्हायला काय हो काय?
2 महिने बाकी द्या गायला अजून.
2 महिने.
हा, तारखेतले म्हणजे 9 तारखेला 8वा महिना लागलाय, त्या 2 महिने घेऊन वरचे दिवस घेतले तर माझ्या अंदाजाने एक 70 दिवसात गाय होईल अजून इथनं पुढं.
साधारण आता किती तुमची कॅपॅसिटी की दूध किती निघेल गाईचा अंदाज?
70 लिटरचा रेकॉर्ड आहे, पण 3 टाइम मिल्किंग आहे तिथं. पंजाबला कसं होतं माहिती आहे का, 8-8 तासाला दूध काढतात, 3 टाइम मिल्किंग. हे आपण पण 3 टाइम मिल्किंग करणार वेल्यानंतर. ह्याला सर्व एकदम व्यवस्थित चालू आहे. याला जी काही गरजेचं आहे ना, म्हणजे त्याचा डाएट आहे ना, ते एकदम जबरदस्त चालू आहे. ह्या गायचा माझा आत्ताचा चालू कंडिशनचा रोजचा खर्च 750 800 रुपयाच्या रेंजमध्ये, 800 रुपये खर्च आहे आता खाण्याचा याचा रोजचा. त्याला टोटल ड्राय मॅटर खायला चालू आहे. म्हणजे दावणीत दाखवा हे. सर, ह्याला बघा, ह्यात हिरवा चारा एकदम कमी प्रमाणात आहे. ह्यात कसं आहे, गव्हाचं बुसकाट आहे, मुरघास आहे आणि मका आहे. पण बुसकाटाचं आणि मुरघासाचं प्रमाण कमीत कमी आहे, ह्यात 75% वापरतोय मी आता सध्या, 25% वाला चारा वापरतोय. त्याच्यामुळे या गाडीने गायांचं सगळ्या बॉडी स्कोर टिकलाय.
मग आता तुम्ही मिल्किंग कॉम्पिटिशन मध्ये उतरवणार आहे कुठं काय?
ती तवाचा दावा निर्णय घेऊ. कॉम्पिटिशनला त्या लेवलची गाय कोणी आणली तर मी उतरवेन ना माझी गाय. वन साइड कॉम्पिटिशन नाही गायची.
हा.
कॉम्पिटिशनला भरपूर गाय आणल्यात आता, म्हणजे आपल्या भागात सुद्धा काय आहेत. मी पहिल्यापासून जाणार झाली, म्हणजे बाहेरच नाही. आता मी माळशिरसवरून गाय आणली बघा, आज झाली, दाखवतो तुम्हाला.
आता मोठ्या दुसऱ्या कुठल्याच आपल्या गोट्यावरती एवढ्या मापाची गाय नाही.
नाही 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 नाही, गाय नाही. एखाद्याकडे साईजला असली तर ती ब्रीड, ती क्वालिटी आणि ती ब्लड लाईन त्याचा नाही.
ती क्वालिटी नाही.
ती म्हणजे आता महाराष्ट्रात आता जेवढी मोठी गोटवाली ब्रीडवर काम करणार ते सगळे आता कुठे तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या जनरेशन पर्यंत गेले. एखादा दुसरा सहाव्या जनरेशनला आहे, ते पण त्यांची पिल्लं लहान आहे. ती ही गाय स्वतः नवव्या जनरेशनची आहे. ही जनरेशन इथं क्रिएट करायला अजून कमीत कमी 12-13 वर्ष जातील, 12 ते 15 वर्ष जातील की अशा क्वालिटीची गाय आपल्या इथं तयार होणं, त्याला अजून 12-15 वर्ष ब्रिडिंगवर काम करावं लागेल त्यावेळेस बनेल. ही ज्याच्या गोट्यावर घेतली ना त्याच्या गोट्यावर 15 लाख रुपयाची सिमेंट शिल्लक होती गायींना भरायसाठी. 295 गायचा फार्म आहे त्याचा, गुरप्रीत ग्रेवाल, मोगा, जगराव म्हणून गाव आहे, मोगातनं एक 7-8 किलोमीटरवर आहे तिथं.
म्हणजे तुम्ही इतिहास घडवायचा मग तिथं बी उच्चांकी खरेदी केली असेल महाराष्ट्रातनं जाऊन.
केली की उच्चांकी खरेदी केली तेव्हा तर ह्या रेट दिला तर चांगली गाय मिळते, नाहीतर विषय नाही. आता ही गाय बघा मी माळशिरसवरून आणली आहे, नवनाथ हांडे म्हणून चेअरमन आहेत, स्वतः ते फेसबुकला वगैरे आहेत बघा, सर्च केलं तर दिसेल त्यांच्या कालवडींचे वगैरे व्हिडिओ असतात सारख्या. ABS पाईपच्या सिमेंटचे. आता तिसऱ्या दाताला आहे, दाताला 6 दात आहे. दुसऱ्या दाताचा रेकॉर्ड 46 लिटर आहे. हे पहिल्या रूपासून मी वासरू बघतोय त्यांच्या गोट्यात, पण एकदम नॉर्मल फिडिंगवर असं रेग्युलर सांभाळण्यावर ह्यानं 45-46 लिटर दुसऱ्या दाताला दूध दिलं. ह्याला पण 2 महिने बाकी आहेत, म्हणजे याला आता कालपासून बघा 8वा महिना सुरू झालाय. तर ही गाय आता कॉम्पिटिशनला जर गाय तयार करायची तर आपल्याकडे 2 महिने आधी पाहिजे, तरच त्या लेवलची ती गाय तयार होते. आता जस्ट गाडीनं प्रवास करून गाय आली 125 किलोमीटरचा, ह्या गायचा सुद्धा रेकॉर्ड जबरदस्त आहे. ही गाय सुद्धा आपल्या गोट्यात 53, 52-53 लिटर आरामात दूध दिली.
ह्या गोट्यात सगळ्या मी 50 लिटरच्या रेंजच्या गाय ठेवल्यात. पलीकडे गाय माझ्या इम्पोर्टेड म्हणजे दाखवू. ही एबीएस पाईपची आहे बघा, आता ही तिसरं जनरेशन आहे.
हिच्यापेक्षा ती 1 फूट 1-1.5 फुटानं जास्तच आहे गाय.
तिचं कॉम्पिटिशनच नाही, तिच्या किमतीत तसले तीन येतील.
हा. मित्रांनो, pailwan dairy farm आज आपल्याला जबरदस्त गायी बघायला मिळत आहेत.
ही गाय बघा, आता मी इथं पाटणच्या शेतकऱ्याला दिली आहे.
हा.
त्या गायचं 32 लिटरचं रेकॉर्ड आहे पहिलं होतं, आता काय दुसऱ्या जाताला आहे. ती सुद्धा एकदम चांगली जबरदस्त गाय आहे. नवीन सुरुवात आहे त्या माणसाची. गाय बघू शकता आपण, 20 दिवस बाकी आहेत अजून जायला. एकदम जबरदस्त ऑर्डर क्वालिटी आहे. आणि ही गाय बघा आपण कॉम्पिटिशनसाठी ठेवलेली तिसरी गाय. आता मी कॉम्पिटिशनसाठी 3 गाय गोट्यात ठेवलेत. ही याडलीच्या सिमेंटची गाय आहे, पहिल्या रेकॉर्ड 41 लिटरचा आहे. आता ही कॅस्परच्या सिमेंट गाभण आहे, सेक्स सॉर्टेड ना ओरिजिनल.
दुसऱ्या वेताला.
हा ओरिजिनल आहे, रेकॉर्ड आहे माझ्याकडे. यांचे सगळे टॅग नंबर, यांची सगळी व्हिडिओग्राफी सगळी, यांचं जन्मल्यापासून तिथले सगळे फोटोग्राफी सगळी आपल्यापाशी आहे. ही दुसऱ्या दाताला आता दाताला 6 दात आहे, म्हणजे नुकतंच पाचवा पाडलाय, अजून 6 दात नीट झाला नाही. ते आम्ही घेताना 4 दात होती. आता आपण घेऊन महिना झाला आपल्या गोट्यावर, आज 28 दिवस झाले. आम्ही 10 दिवस तिथं पंजाबला होतो. ही सुद्धा जबरदस्त क्वालिटीच आहे. आताचं वेट 750 किलो या कालवडीचं, अजून याला 2 महिने बाकी आहेत. एकत्र येतील ह्या सर्व. ह्याच्या 3 गाय आहेत ना कॉम्पिटिशनला आपण आणलेल्या.
मी आपल्याला मिल्किंग लाईव्ह बघायला मिळेल.
करणारच आहे, आपल्याला किंमत मॅटर करत नाही.
हा.
किमतीसाठी विकायचे असते ना तर 2 मीटर गाय विकल्या असत्या या.
हा.
विषयच नव्हता यांचा. मला आणलेल्यापेक्षा पैसे बी वाढवूनच होतं,
काहीतरी वेगळं करायचं, व्यापार सगळीच करतात.
व्यापार सगळी करते ती. मग ती तर मग आपली स्टाईल काय. मला आता लोक आपण ज्यावेळेस लाईव्ह मिल्किंग केलं तेव्हा लोक म्हणले की बाबा गाय तर सगळी विकतात, मिल्किंग तुम्ही करून दाखवलं आणि आपण बोलून दाखवत नाही. तुम्हाला मी 70 लिटर म्हणलो ना, 70 लिटर जर गायनं दूध दिलं नाही ना, ती गाय मी एखाद्या प्रयोगशाळेला फुकट देऊन टाकेन अशीच.
नक्कीच.
मी 100% देऊन टाकेन, मी बोलून नाही, मी देऊन टाकेन.
मित्रांनो बघा, लाईव्ह मध्ये सांगितलेलं व्हिडिओ मध्ये बोलायचं म्हटल्यानंतर तुम्ही या गायीने जर 70 लिटर जर दूध नाही दिलं तर एखाद्या ठिकाणी मिल्क कॉम्पिटिशन अशीच भेट देऊन टाकेल.
नाही एखाद्या मी कसं मेडिकल कॉलेज बिलेजला अशीच पोरांना प्रॅक्टिससाठी गाय देऊन टाकेन. कारण मी तिथं बघितलंय त्या मालकापासून त्या ज्या गोट्याला गायची खरेदी आहे ना त्या गोट्यावर 16-17 लाखांना सुद्धा गाय विकलेल्या आहेत. त्या गोट्यात 82-83 लिटरच्या सुद्धा गाय आहेत. हरियाणामध्ये ज्या गायीने नंबर घेतलेला ना ती गाय ह्याच गोट्यातली होती, ह्या मालकाच्या गोट्यातली होती. फक्त काय होतं माहितीये का की पंजाबवरून आणून ह्या लेवलमध्ये जर गाय आणायची असते, आता पैशाने कोणी बी खरेदी करू शकतं, पण तिथे खरेदी केली तशी तुम्हाला इथे जगावता आली पाहिजे, टिकवता आली पाहिजे. आणि जर टिकवायची असली तर कमीत कमी गायला 2.5-3 महिने बाकी असलेली गाय पंजाबवरून आणली पाहिजे.
आज बँगलोर ठिकाणी बी मागणी असेल ह्या गाईला.
भरपूर ठिकाणी मागणी, नाव नाही घेणार कोणाचं. काय करायचे, जेव्हा देऊ आपण एक तर पिळूनच देणार, ते जर रेकॉर्ड गाडवणार आपण.
त्याच्या किमतीचं पण रेकॉर्ड होणार आणि दुधाचं पण रेकॉर्ड होणार.
आता सध्या किती लॉट आणला बँगलोरवरनं किंवा बाकी आपल्याकडे किती गाय आहेत?
नाही, आता काय झालं माहितीये का, मी बेंगलोरला गेलो नाही. मी बेंगलोरला 1.5 महिना झाला काय गेलो नाही, कारण पंजाबवरून येऊन आता महिना झाला, तिकडे 10-15 दिवस गेले. 1.5 महिना बेंगलोरमधून आपण खरेदी केली नाही. मी भागात आपण जे आता बेंगलोर जे आता पूर्वी गाय विकलेल्या पहिला रो दुसऱ्या वेताच्या कोणाची विकाय झाली त्यातल्या गाय घेतल्या आणि तशा माझ्याकडे 4-5 गाय आता विक्रीसाठी आहेत आणि पंजाबच्या पण 1-2 गाय त्या दाखवू आपण.
पंजाब मधून कितीचा लॉट आणला होता?
मी 9 गायांचा लॉट आणलेला, 9 मधून आपण 3 विकल्या. हा सर्व लॉट बघा आपल्याकडे विक्रीला अवेलेबल
ही किती वेताची काय
आहे. दुसऱ्या वेताची विली, पण ह्या गाईला थोडं ट्रीटमेंट चालू आहे, ह्या गाईला टेम्परेचर होतं, ही गाय आता देणार नाही, 15 दिवसानंतर आपण बघूया.
कव्हर करून?
पूर्ण ते रुटीनवर आल्याशिवाय ह्या 2 गाय विकल्यात बघा, ह्या 2 नंबर 3 नंबरच्या व्यवहार झालेला. लोट बघा दुसऱ्या हाताला आहे. मागच्या वर्षी बेंगलोरवरून आपण दिली, तिथे जवळ दिली 9 किलोमीटरवर, तिथे त्यानं 28-30 लिटर दूध दिलं पहिल्या हाताला. आता मी घेतली, त्याला महिना बाकी आहे, विकली या. ही पहिल्यावर कालवडी वेलेली आहे, त्याला कालवडी खाली बघा आयर शहरची. आता याला तिसरा दिवस आहे, आता 9-9 लिटर दूध निघतंय, 18 लिटर दूध चालू आहे, 25 प्लसची कॅपॅसिटी आहे.
आता काय पंजाबच्या रेटमध्ये काय बँगलोरच्या रेटमध्ये तुमच्या काय फरक?
नाही, पंजाबमध्ये कसं सिलेक्शन गायचा रेट वेगळा आहे, बँगलोर मधल्या गायचा रेट वेगळा आहे.
हा. हम्म.
पंजाब आणि बँगलोर ते रेट मध्ये मॅचिंग नाही होत.
हा, नाही.
तिथे मी बघितलं, ज्या गोट्या आम्ही गाय घेतल्या ना त्या गोट्या मी 5 गाय एकाच गोट्यावर घेतल्या. मी शेतकऱ्यांच्या गाय घेतल्या, मी काय व्यापाऱ्याची गाय घेतली नाही कुठल्या. तिथं आम्ही फार्मवर फिरून 10 दिवस होतो, तिथे मी गाय घेतल्या. तिथं आहे ना बेसिक रेट पंजाबमध्ये 43 रुपये आता, 5 रुपये सबसिडी, 48 रुपये रेट बसतोय.
हा.
जे जी क्वालिटी चांगली आहे त्याला 50 आणि 51 रुपये रेट बसतोय. आपल्या आणि त्यांच्या रेटमध्ये निम्म्याला निम्मा फरक आहे. आता आपल्या इथे सरकारने जाहीर केले पण रेट कुठे आहे, सबसिडी मला नाही. माझं वर्ष झालं दूध चालू आहे, रोज 100 लिटर दूध आहेच की आपल्या डेअरीला, सबसिडी कुठे आली तेव्हा? आता बरेच लोक मला आता आपले कस्टमर असतील किंवा असं बरेच मित्र असतात, शेतकरी मित्र फोन करतात, ते म्हणते ते अजून सबसिडी नाही. सबसिडी देणं शक्य नाही. ही गव्हर्नमेंट आपल्या इथलं काय सोय नाही काय नाही. सिमेंट बिमेंट तिकडे बाहेर जाऊन बघितलं ना तर असं वाटतं की तिकडे जाऊन जमीन घेऊन कुठं गोटा करावा. इथं काय कामाचं, फॅसिलिटीज नाही कमी आपल्या इथं. ही सुद्धा पहिल्यावर कालवड आहे, वेलेला 8 दिवस झाले त्या कालवडीला, आता 22 लिटर दूध चालू आहे. पण मित्रांनो ह्या कालवडीला एका सडाला मास्टरडी चालतं, मागच्या सडाला दूध कमी आहे, 50% चालतो आणि रेटमध्ये मिळेल ते आपण 1.25 लाख रुपयाला कालवड देतो फायनल. ते कालवड जास्त किमतीची होती, 1.70च्या रेंजची कालवड होती. पण मागच्या सडाला मास्टरडी एका उजव्या साईडच्या 50% दूध आहे त्या सडाला, ते आपण त्या रेटमध्ये 22 चालू, 25 लिटर दूध दिला कालवड ते.
तरी आता 22 लिटर पिळतील.
हे बघा काय मी जे मगाशी म्हणल्याप्रमाणे ह्या गायने 7 दिवस वैरण खाल्ली नव्हती, पंजाबची गाई. म्हणजे आम्ही अपेक्षा सोडून दिली तरी सुद्धा प्रयत्न चालू होतं, आपल्या प्रयत्नाला यश आलं आणि गाय वाचली. आता काय 25 लिटर दूध देते गाय, ती 30-35 लिटर वर जाईल, दाताला शिल्लक आहे, 6 दात आहे.
थोडा टाइम गेला अजून. आता शिकते रुटीन बसले 10 दिवस झाले. ते कसं होतं माहितीये का, आता बरीच लोक भेटतात पंजाब म्हणलं की त्यांच्या अंगावर काटा येतो, येणं साहजिक आहे, गाय आजारी पडतात, पण गाय आजारी पडू नये किंवा गाय दगवू नये त्यासाठी काय करावं त्याची आपण थोडक्यात माहिती ज्याला जायचे ना पर्सनली त्याने एकदा आपल्याला येऊन भेटून जावा. त्याला 100% आम्ही जी गायींना जी ट्रीटमेंट केली, काय पद्धतीने गाय त्या सेट केल्या, ती सगळं डाटा मी एका वहीमध्ये लिहून ठेवला, ती सर्व माहिती आपण त्याला देऊ ज्याला गरज आहे त्याला. ही कालवड गाय म्हणजे आता पार्टी आहे, आपल्या इथे कसं पार्टी आहे म्हणते ती 7-8 महिने गेलेली पार्टी आहे, पण ह्यानं 52 लिटर दूध दिले पहिला रोला, आरमाडाच्या जमीनचे, 7व्या जनरेशनचे आहे.
हा हा गाभण नाही अजून.
आता का पण नाही, आता हे आपण प्रेग्नेंट करणार पुढच्या वर्षी या कॉम्पिटिशनसाठी. 52 तर रेकॉर्ड आहे फर्स्ट टाइम वरती त्याचं, 4 दात पिल्ले त्या मोठ्या गाई एवढं आहे. ह्याच्या जोडीतली डेमसी म्हणून एक होती 6 दात, त्याचं 65 लिटरचं रेकॉर्ड होतं. ते मी सदाशिवनगरच्या आमच्या मित्रांना संजय सालगोडे पाटलांना दिली. आता त्या गायला तिथं 30-34 लिटर दूध निघतंय, ह्या गायला तिथे 36 लिटर दूध होतं. पण आपल्या इथं कसं होतं आता ट्रान्सपोर्ट होऊन आल्यानंतर तसं जसं तसं मॅचिंग मिळेना. आता 20 लिटर दूध चालू आहे, पण वाढेल अजून 25 लिटर पर्यंत जायला असं माझा अंदाज आहे.
मित्रांनो बघा, व्यापारी जरी सागर चव्हाण असले तरी गायींचा उपचार करणारे डॉक्टर आहेत आपल्या बरोबर. काय नाव डॉक्टर?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अनिकेत जाधव.
काही सांगताल गायीविषयी किंवा आज असं ब्रीड बघितलं किंवा तुम्ही इतक्या ठिकाणी फिरता किंवा इतक्या गोट्यांवरती जाता?
मी आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी भागात जवळजवळ असणारे चांगले गोटे बघितले, पण ह्या पद्धतीची जी गाय आहे ही आता पहिल्यांदा अशा पद्धतीची गाय माझ्या तर वैयक्तिक ट्रीटमेंटमध्ये आलेली आहे. ही गाय एव्हरेस्टची आहे. ह्या गायला पलवानांनी सांगितलं त्या पद्धतीनं त्यांनी येतानाच तिचा म्हणजे डाटा वगैरे सगळा आहे आपल्याकडे, तर त्यांनी आणतानाच त्यांनी डार्क मंकनं ही गाय भरवून आणलेली आहे आणि तिचं रजिस्टर डेटा आपल्याकडे म्हणजे आहे इथं.
त्याला दाखवू आपण.
आणि महत्वाचं आणल्यानंतर एखाद्या गायला ट्रीटमेंट करत असताना स्वतः मी वैयक्तिक बघतो की खरोखरच म्हणजे त्या पद्धतीचं म्हणजे त्यांनी ही केलेलं आहे का, त्या पद्धतीने आपल्याला ट्रीटमेंट वगैरे करायला बरं पडतं. तिचा तिथील डाटा जर बघितला तर ह्या गायची इम्युनिटी पॉवर पण एकदम बेस्ट आहे. ह्या गायचं दूध जी निघालंय
अशा पद्धतीने इथं पंजाबला रेकॉर्ड मेंटेन करतात. जसं त्याचे जनरेशन पुढे सरकत आलं ना तसं हे सिरियल नंबर असते, या गायच्या कानातला नंबर येत असतो, हे सगळं टोटल रेकॉर्ड
गाईचं रेकॉर्ड येतंय तिथं.
रेकॉर्ड येतं इथं. रेकॉर्ड बघितल्याशिवाय मी त्या पद्धतीनं बाकीचं काहीच करत नसत.
आणि विषय काय माहितीये का की आपण लॉट आणल्यापासून पहिल्या दिवसापासून ते आज अखेरपर्यंत सगळ्या गायींची ट्रीटमेंट ह्याच डॉक्टरांनी केली. आम्ही डॉक्टर कोण बदली गेलो नाही. आता बरेच जण काय करतात, मोठी गाय आणली की अजून कोणाला तर बोलवा अजून, तर तसला विषय नाही. आम्हाला गाभण गायींनी 1 रुपयाचा मेंटेनन्स दिला नाही. ह्या गायींचं 2 वेळा ब्लड चेक केले आणल्यापासून, आणल्या आणल्या दुसऱ्या दिवशी एकदा, आणि आपण परत दुसरं कधी गेलो, 7व्या दिवशी गेलो ना,
सातव्या दिवशी एकदा केलेलं.
हा बारामतीला पशु लॅबला एकदा आम्ही चेकिंग केली आणि एकदा आपलं सूर्यवंशी डॉक्टरांकडे गेली लोणंदला, आणि त्याच्याप्रमाणे ह्यांना ट्रीटमेंट होती.
हा,
फक्त ह्या गाय आणल्यापासून एकदा पण एकदा धुतल्या, फक्त परत धुतल्या नाहीत. ह्यांना धुणं नाही, ह्यांना अंगावर पाणी बिणी टाकत नाही, खालची स्वच्छता 3 टाइम राहते.
ऍक्च्युली वर्ल्ड वाईड शायरमध्ये ना जर समजा म्हटलं आपण तर कसं होतंय, सिमेंट कॉस्टली जातंय गायीची किंमत सुद्धा जास्त आहे, पण जर शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर विचार केला ना तर अशा पद्धतीच्या जर मोठ्या गायी जर असल्या, तुम्ही 10 सांभाळणार, त्यातल्या जर असल्या 2च असल्या ना तर या 10ला भारी आहेत गाई, एवढं म्हणजे 100%.
आता त्यांना सांगितलं की 70 लिटर प्लस दूध देणार, देऊ शकते का गाई?
हो, कारण हो देऊ शकते गाय, कारण की हिच्या ज्या वेन्स वगैरे आहेत ना आणि कासेची जी रचना आहे एकदम म्हणजे त्या पद्धतीचंही दाखवते.
हा?
आणि तिथं जी रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डच्या हिशोबानं जर बघितलं आपण, हे बघा ह्या
तिथं काय होतं माहिती आहे का, सेन्सर असतात काय यांच्या गायत.
आणि हे बघा म्हणजे किती हा फुगा आहे, असं किती 70+ म्हटलं तरी ही गाय चालू शकते, काय प्रॉब्लेम नाही यांना.
विषय कसा आहे दादा माहिती आहे का, अशा गायींचं कसं होतं, तिथे सेन्सर असतात. त्या गायीने सकाळी किती दूध दिलं, दुपारी किती दिलं, संध्याकाळी किती, तो डाटा सगळा सेव्ह होतोय, सगळ्या सिस्टमला सेव्ह होतो. जबरदस्त. ते एकच माणूस 300 गायचा गोठा चालवतोय. त्याकडे 18 लेबर होते, 18 मधले 6 लेबर चाऱ्यावर होते आणि 12 लेबर गोठ्यात होते.
ही गाय आणल्यानंतर बरं का, म्हणजे त्या जे आणल्यानंतर आता मग ह्यांचा विषय मला माहित नाही, पण 5 लाख रुपयाला आणल्या आणल्या पैलवानांना मागितलेली गाय. मी त्यावेळेला पैलवानांना म्हणलो आणल्या आणल्या 5 लाख रुपयाला मागितलेली,
आणले आणले.
उतरल्या उतरल्या गाडीत
पण मी पैलवानांना म्हणलो पैलवान द्या की, पण अशा पद्धतीची गाय म्हणलं मी बघितलं नाही. त्यावेळेला पैलवान पण म्हणले की डॉक्टर तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे, ही जी गाय आहे ना ही ह्या नेकलेस मधला हा हिरा आहे, त्यामुळं
ठेवली तर टॉपची ठेवायची नाही, ठेवायची नाही.
ही गाय चांगली. काय
आपण गाडी बुलेट वापरतो.
मित्रांनो बघा, डॉक्टरांना काय आपली काही अडवणी घेण्याशिवाय जाती किंवा बोलावलं नाही.
डॉक्टर आले तर वर एका गेला ट्रीटमेंटला आमच्या
आम्ही इथे काही तपासणीसाठी आले होते, ट्रीटमेंटसाठी आले होते.
ट्रीटमेंट
वरती कसं आहे माहितीये का, आता तुम्हाला सांगितलं ना, त्या वरच्या का गेलं ट्रीटमेंट चालू आहे. त्याला काय झालंय, बॅक्टेरियल इन्फेक्शन फाउंड झालंय. मग त्याला 5 दिवसाचा कोर्स आहे ट्रीटमेंटचा. काल एक दिवसाची गेली, आता आज दुसऱ्या दिवसाची. आणि आपण कुठलीच गाय आजपर्यंत मी आजारी कुठल्या माणसाला विकली नाही. आम्हाला जर वाटलं नाही एखादी गाय आजारी तर आम्ही पुढच्या पार्टीला सांगतो, मग 4 दिवस 8 दिवस राहू द्या, क्लिअर झाली, योग्य वाटली तर नाही, तर ते व्यवहार कॅन्सल करून टाकायचं.
शेण बिन बघू शकताय मित्रांनो गाईचं तुम्ही.
एकदम प्रॉपर डाएट चालू आहे यांना, ह्यात चुकच होऊ शकत नाही. चुकच यात करायची सुद्धा नाही आम्हाला. व्हायचं तर लांब राहिलं. ह्या काय ही गाय आणल्यावर मी कॅमेरा बसवून टाकलं वाटत सगळं.
मित्रांनो बघा, तुम्ही बघू शकताय की एखादी गोष्ट करायची तर त्यात इतिहास घडवायचा. असं आज pailwan dairy farm Satara road या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं आणि डॉक्टरांनीही चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
आणि फक्त आपण ही जी व्हिडिओ नाही, ही लाईव्ह मिल्किंगची व्हिडिओ आपण 3 महिन्यांनी टाकू.
हा,
गायला वेळेला अजून 70 दिवस बाकी आहे, त्यानंतर दुधा वेळेला 20-25 दिवस जातील. ज्या दिवशी गाय फुल फ्लो मध्ये येईल ना त्या दिवशी मी स्वतः गायची लाईव्ह मिल्किंग करणार. आपण काय विकणार नाही.
नक्कीच मित्रांनो, पैलवान डेअरी फार्मला भेट द्या. गाय खरेदी नाही केली तरी गाय बघाय.
नाही, ज्याला ब्रीडवर काम करायचे ना त्याने बिंदास भेट द्या, काय अडचण नाही, त्याला आपण सांगू. आणि त्या हिशोबाने.
धन्यवाद. मित्रांनो, एखाद्या क्षेत्रात काम करायचं म्हटलं तर असं काहीतरी करून दाखवलं पाहिजे. आज महाराष्ट्रातील एक तरुण पंजाबमध्ये जाऊन एवढ्या मोठ्या रकमेला गाय खरेदी करून आज 7 लाख रुपये पर्यंत या गायीची मागणी करण्यात आलेली आहे. आणि खरोखर गायी सुद्धा मित्रांनो तेवढ्या क्वालिटीची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला गाई बघायला बारीक वाटेल, परंतु समोर आल्यानंतर तुम्ही चकित होताल. हत्तीच आहे दुसरा.